बघा दोन कोंबडे आहेत आणि इकडे बकरा आहे एक, आणि यांचा मानपान होणार आहे इकडे. ट्रेन सारखंच आहे रोपवे, बघू शकता इकडे खूप जागा आहे इकडे. ये साथ है. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत जीवदानीला आत्याचा नवस फेडायला आणि ताईच्या मुलीचं केस सुद्धा काढणार आहेत. तर चला जाऊया. हे बघा बस रेडी आहे, चलो let's go. तर हे बघा आपण आता जात आहोत जीवदानीला आणि सर्व आपले फॅमिली मेंबर्स इकडे बसलेले आहेत. जीवदानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, मंग
हरबादेवी माते की, शीतलादेवी माते की, हरडादेवी माते की, एलकोट एलकोट
जय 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 मल्हार सदानंदाचा एलकोट उदय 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 होंडा.
माऊलीचा देवाचं
बोला बघा बसले सर्वजण इकडे.
आई.
बकरा पण आहे, हे बघा बकरा पण आहे लास्टला. हा बघा इकडे आपला बकरा आहे, बकऱ्याचा मान आहे आज. पण आता जीवदानीला पोहोचलेलो आहोत विरारला आणि सर्वजण आता बसमधून उतरत आहेत, पाहू शकता. आणि बघा कोंबडा येते बास्केटमध्ये. मित्रांनो तुम्ही बघू शकता पाठीमागेच श्री जीवदानी देवी संस्थान असा मोठा बोर्ड आहे. आणि हे बघा इथे डोंगरावर जीवदानी मातेचं मंदिर आहे, तिथे आपण जाणार आहोत, दर्शन घेणार आहोत आणि नवस सुद्धा आपण तिथे फेडणार आहोत. पहिला इकडे सर्व जे पण परंपरेनुसार कोंबडा आणि बकरा सुद्धा आहे त्याचा मानपान करणार आहोत. तर चला पाहूया पुढे. बघा वामिका इकडे हिचे केस कापणार आहेत आणि हिला आता तयार करत आहेत, पाहू शकता तुम्ही इकडे.
इथे बघ, मामाला बघ, मामाला बघ.
हे हे बघा आते काय करायला आलो आपण?
आपण केस काढायला आल्या. मी नातीचं वामिका अंकिता निखिल कोहली यांच्या मुलीचं केस काढायला आले आता मी जीवदानीला.
वामिकाचे केस इथे काढणार आहेत आणि इथे 5 पायऱ्या आहेत, तिकडे आपण जाणार आहोत आणि सर्व बाकीचे पण मेंबर्स इकडे येत आहेत पाठीमागून, पाहू शकता तुम्ही.
आम्ही आता पायथ्याजवळ पूजा करायला आलो.
हे बघा, हे बघा श्री जीवदानी देवी संस्थान, इथे गेट आले. हे बघा या साईडला कापूर जलवत आहेत आत्या, पाहू शकता तुम्ही. इकडे हा गेट आहे, मेन गेट, आणि इथूनच म्हणजे सर्वजण चढायला चालू करतात. एंट्रन्स आहे आणि पुढे जाऊन मंदिर आहे गणपती बाप्पाचं आणि वरती भरपूर सीड्या चढून आपल्याला जीवदानी मातेचं दर्शन भेटणार आहे. पण आपण या टायमाला म्हणजे पायऱ्या नाही चढणार आहे, आपण लिफ्टमधून जाणार आहोत. बघा इकडे पाया पडत आहेत पायथ्यावर. बघा 2 कोंबडे आहेत आणि इकडे बकरा आहे एक, आणि यांचा मानपान होणार आहे इकडे, पाहू शकता. जय. हे बघा यांचा मानपान होणार आहे आणि इथं केस कापणार आहेत वामिकाचे. बघा इथे सर्वजण दर्शन करत आहेत. बघा कासव आहे इकडे आणि जीवदानी मातेचा इकडे फोटो आहे आणि इथे दर्शन घेत आहे.
तिकडे एंट्रन्स होता आणि पायथ्याशी आपण थोडं पुढे जाऊन तिकडे छोटंसं मंदिर होतं, जीवदानी मातेचा फोटो होता, तिथे आपण कोंबडा आणि बकरा वगैरे दाखवलेला आहे. फक्त आता इथपर्यंतच नेऊन देतात, वरपर्यंत आता घेऊन नाही देत. आणि रोपवे आहे आणि इथून आता वरती जाणार आहोत दर्शनासाठी. हे बघा लाईन लागलेली आहे, तर चला पाहूया पुढे. पाहू शकता इकडे आरती चालू झालेली आहे. तर मित्रांनो हे बघा आपण आता तिकीट काढलेलं आहे. 250 रुपीज पर पर्सन रोपवेचं तिकीट आहे इकडे. आणि अजून एक इकडे लाईन आहे आणि याच्यानंतर आपण आता पुढे आतमध्ये जाणार आहोत. इथे सर्वजण बसलेले आहेत, विश्रामासाठी जागा आहे. बघू शकता हे बघ आपली फॅमिली बघा, आपले भवनदादा वगैरे आहेत पुढे. माते की गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
चल मोरया. नाही हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता रोपवेची लाईन आहे. पण आता जाणार आहोत. 250 रुपीज तिकीट आहे जायचं आणि यायचं. आणि बघा इथे रोपवे येत आहे आता. खडगऱ्यामध्ये या साईडला आपली फॅमिली आहे, बघू शकता तुम्ही. बघा आलेले आहे इकडे रोपवे आता, जीवदानी फनिसुलर रोपवे.
हे बघा, रोपवे मध्ये आपण आता आलेलो आहोत. हे बघा, आता आपण बसूया इथे. मस्त ट्रेन सारखंच आहे रोपवे, बघू शकता इकडे खूप जागा आहे इकडे. हे बघा, रोपवे मजा करत आहे इकडे रोपवे मध्ये, बघू शकता. हे बघा, आता आपण वरती चाललोय.
ए जीवदानी माते की.
महादेव. आपली आता रोप इथे असे इथे या साईडला रोपवेची राईड आपली आता संपलेली आहे आणि आपण आता जीवदानी मातेच्या मंदिरात जाणार आहोत डायरेक्ट आणि इथे डायरेक्ट आपल्याला दर्शन भेटणार आहे. इथे अजून एक लिफ्ट आहे. जीवदानी मातेच्या इकडे आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण थोडं वरती आलेलो आहोत. तिथे पण थोडी मंदिर आहेत, तिथे पण आपण दर्शन घेणार आहोत आणि प्रसाद सुद्धा आहे इकडे, ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. आणि वामिकाच्या केस कापणार आहेत तर ते आपण इथे पाहणार आहोत. ते पण परंपरा आहे, ते पाहूया चला. हे बघा, वामिका आहे, तिच्या आता केस कटिंग करणार आहेत आणि ते बाकीचे पण केस कापायला आलेले आहेत छोट्या मुलांचे, पाहू शकता तुम्ही.
जय. तर मित्रांनो, वामिकाची केस इकडे कापून झालेली आहेत आणि आता आपण जे पण आजूबाजूची मंदिर आहेत वरती जीवदानी मातेच्या वरती टॉप फ्लोअरवर, ते आता इथे दर्शन करणार आहोत. तर चला आपण आता पाहूया. हे बघा, बारोंडा देवी आहे. हे बघा, या साईडला पाहू शकता श्री बारोंडा देवी आहे. इथे आपण आता दर्शन घेऊ. नारळवडीचा प्रसाद आहे. प्रसादाची लाईन लागलेली आहे इकडे पाहू शकता. बघा, या साईडला पैसे चिटकवले जातात आणि इकडे मंदिर आहे, पाहू शकता. इकडे काल भैरवचं मंदिर आहे. इकडे महाकाली देवी मंदिर आहे. तिथे आपण आता दर्शन घेऊया. तर मित्रांनो, जीवदानी मातेचं दर्शन आपण इकडे केलेलं आहे आणि फॅमिली सोबत आपण आलेलो आणि केस सुद्धा कापलेली आहेत वामिकाची. इथे या साईडला केस कापली जाते, या साईडला बघू शकता. आणि या साईडला जी 2-3 मंदिर आहेत तिकडे सुद्धा आपलं दर्शन झालेलं आहे. तर चला आपण आता खाली उतरूया. चला आता आपण उतरत आहोत आणि रोपवेने परत आता जाणार आहोत खाली. रोपवे मध्ये आपण आता परत आलेलो आहोत आणि इथून आता आपण खाली जाणार आहोत. दर्शन घेतलेलं आहे आपण आता जीवदानी मातेचं. कसं वाटलं दर्शन करून? हे बघा, इकडे नारळवडीचा प्रसाद आहे. एक पॅकेट 20 रुपयाचा आहे. युनिक प्रकारे इकडे एक्झिट आहे.
त्याचा तिरपणाचा, बकऱ्याचा आणि कोंबड्याचा प्रसाद.
कोंबड्याचा आणि बकऱ्याचा प्रसाद आहे. तिरपण याला म्हणतात या प्रसादाला. आणि इथे आता सर्वांना हा प्रसाद वाटणार आहेत. हे बघा, मटण इकडे रेडी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत आणि चिकन पण आहे तिकडे.
काल नाही
हे बघा, चिकन आहे इकडे आणि सर्वजण इकडे जेवायला बसलेत. ही आपली पार्किंगला बस ठेवलेली आहे आणि इथेच या साईडला आपण जेवण बनवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे जेवण रेडी झालेलं आहे आणि सर्वजण इकडे जेवायला बसलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, वामिकाचे चंदन लावत आहे तिकडे. झालं, त्यानंतर वरती तिकडे आपण केस काढलेले आहेत वामिकाची, पाहू शकता तुम्ही. बघा, वामिकाचे चंदन वगैरे लावलेलं आहे आणि आता लाडू आणि चणे आहेत ते टाकणार आहेत, पाहू शकता. ए
बदाम खारीक.
मला भेटलं
लाडू ना
पोरीला बघा पहिला.
पहिला. ये साथ है जीवदानी माते की जय.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
तेलकट, सदानंदाचा, आई माऊलीचा.
तेलकोट उदो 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 बंडा.
ब्लॉगला लाईक करा,
शेअर करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
एन्जॉय करत करत सर्वजण जात आहेत.
हार्दिक ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए
जीवदानी माते की.
जय.